Shri Swami Samarth. तर तुला हा संदेश न चुकवता पूर्ण शेवटपर्यंत ऐकायचा आहे. या संदेशामध्ये तुझ्या जीवनाचे काही असे सूत्र लिहिलेले आहे ज्याच्याशिवाय तुझी पूर्ण जीवन अधुरं आहे. तुझं जीवन जर का तुला खरंच बदलायचं असेल तर हा संदेश खास करून तुझ्यासाठीच आहे. पण जर का तुला हा संदेश ऐकायची इच्छा नसेल तर तो हा संदेश न ऐकल्याशिवाय जाऊ शकतो. म्हणून जर का तुला संदेश हा पूर्ण ऐकायचा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईब करून नक्की बघ. तुझ्या जीवनामध्ये येणारा खूप मोठा बदल घडेल. हा संदेश ऐकताच तुझं खराब आहे जीवन ते सुद्धा चांगलं होईल. तुझ्या जीवनातले असे काही सूत्र या संदेशामधून मी तुला सांगणार आहे जे तुझ्या जीवनामध्ये उतरल्याच्या नंतर तुला तुला खूपच भारी तुझ्या जीवनाचं आकार भेटेल. तुझ्या जीवनामध्ये खूप तुम्ही पाप केले असेल ते तुला नष्ट करायचे असेल तर हा संदेश तुला कामात येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, भले भल्यांच्या नशिबामध्ये नाही ते तुला मी दिलं आहे. माणसाच्या अपेक्षा कधीच संपत नाही. म्हणून जे आहे त्याच्यामध्ये खुश राहायला शिका. जे तुमच्याकडं नाही त्याला मिळवण्याचा प्रयत्न करा आणि जे तुमच्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधान शोधा. कारण की जे तुझ्याकडे आहे ते भल्या भल्यांकडे नाही. म्हणून असं कधीच विचार करू नको का माझ्याकडे हे नाही आणि माझ्याकडे ते नाही. कधीही स्वतःमध्ये आनंद राहायला शिका. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश राहायला शिका. स्वामी हीच गोष्ट आपल्या भक्तांना कायम सांगत आहे. स्वामी सांगतात, कर्म चांगले कर, तुझं पण चांगलंच होणार. कर्म वाईट केलं नाही तुझं पण वाईटच होणार. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये छोटा का होईना आनंद शोधत राहा आणि दुसऱ्यांची कायम मदत करत राहा. तुझंही चांगलं होईल आणि दुसऱ्यांचंही चांगलं होईल. तुझ्यामुळे जर का एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू येत असेल तर तुला खूप मोठं पुण्य लागन. म्हणून नेहमी दुसऱ्याच्या खुशीचं कारण बन, दुःखाचं नाही. म्हणून एक विचार नेहमी करत राहा का मी दुसऱ्यांचं चांगलं करण, भले कोणी माझं वाईट करू दे. तू कोणाचं वाईट करू नको, कारण की त्यांचे कर्म तर खराब आहे, पण तू तुझे कर्म खराब करू नको. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणता, बाळा, तुझ्या पाठीशी मी कायम आहे, फक्त वाईट कर्म करू नको. वाईट कर्म केली तर एखाद दिवस मी तुला माफ करण, पण कर्म कधीही माफ करणार नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात कितीही अडचण येऊ दे, तू डगमगू नको. माझे साथ आणि माझा हात कायम तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, बाळा, जीवनामध्ये यशस्वी बनायचं असेल तर खूप मेहनत कर आणि मेहनतीनेच मोठा हो. फसवून कोणीही मोठं झाला तर त्याचं जीवन पूर्ण बर्बाद होतं. श्री स्वामी समर्थ. जीवनाला चांगला आकार द्यायचा प्रयत्न कर, जीवनाला अजून चांगलं आणि सुधारायचा प्रयत्न कर, म्हणजे तू नक्की यशस्वी होशील. श्री स्वामी समर्थ. जीवनामध्ये छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा, कारण की आनंद आपल्यामध्ये शोधा, कारण की दुसऱ्यांसाठी किती चांगलं करा, शेवटी आपण कुठे ना कुठेतरी चुकतो.
श्री swami samarth. म्हणून जे करायचं ते स्वतःसाठी आणि आपल्या घरच्यांसाठी करा. श्री swami samarth. आणि दुसऱ्यांची कायम नेहमी मदत करत राहा. श्री swami samarth. जीवनामध्ये कधीही कोणाला दुःख देऊ नको, कारण की दिलेले दुःख हे परत आपल्यालाच येतात. श्री swami samarth. गुरुदेव दत्त.